नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर तुम्ही थंबनेल बघितला असेल आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की मला कोणत्या प्रकारचा विषय मांडायचा आहे. तर मी थोडक्यात सांगते की गुड टच आणि बॅड टच याविषयी मला एक असा अनुभव आला की माझी एक विद्यार्थिनी होती, ही जवळपास 7-8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि ती 9 वर्षाची होती, म्हणजे तिसरीत शिकत होती. आणि शिकत असताना असं झालं की तिची आईसारखी म्हणायची की हिला कुठलं काम सांगितलं तरी बाहेर जात नाही, घर सोडून जायचं म्हणजे हिच्या जीवावरती येतं. तर आता काय करायचं, दरवेळी हिची तक्रार आहे बघा मॅडम, आणि जरा तुम्ही समजावून सांगा. तर मी म्हटलं ठीक आहे म्हटलं. मग मी थोडे दिवस तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर ती बोलायची, परंतु ती एकच गोष्ट करत नव्हती, ती म्हणजे शेजारच्या घरातलं जरी काम सांगितलं तरी ती ऐकायची नाही, जायचीच नाही. घरात करायची स्वच्छता किंवा काही काम असेल तर ती घरात करायची, परंतु शेजाऱ्यांच्या घरी वगैरे तिला काय काम सांगितलं तर ती जायची नाही. तर असं तिची आई म्हणायची, का शेजारी जात नाही, मला हिचं टेन्शन येते, हिला कशाला घाबरली का काय. मग मी थोडं तिला विश्वासात घेत घेत काही दिवस असं केलं की तिला विश्वास दिला आणि विश्वास दिल्यानंतर मग ती माझ्याशी बोलायला लागली. तेव्हा तिनं सांगितलं ते असं होतं की टीचर, मम्मी मला काम सांगते, बरोबर आहे, मम्मीचं काम मी ऐकते, परंतु बाहेर जायचं म्हणजे आमच्या शेजारचे आहेत ना, त्यांचं नाव तिने सांगितलं, म्हणले त्यांच्या घरी गेलं की त्यांचे बाबा आहेत ना, ते मला बसवून घेतात, मला काय काय विचारतात, ते मला खायला काहीतरी आणजा म्हणून सांगतात, परत ये घरी म्हणतात, परंतु मला त्यांच्या घरी जायची भीती वाटते. तर मम्मीसारखं काय काम असेल तर तिथंच सांगते. अर्थातच आता शेजारी घर असल्यामुळं होत असेल असं, म्हणजे शेजारचे जाणं येणं माणूस ठेवतं. तर ती मुलगी घाबरायची. तिथे जे तिचे शेजारचे जे आजोबा होते ते तिच्याशी म्हणजे असं व्यवस्थित बोलायचे नाहीत, म्हणजे बोलायचे परंतु जे तिला समजत नव्हतं, जे तिला जे असं ऐकायलासुद्धा घाण वाटेल अशा प्रकारचे तिच्याशी ते बोलायचे. आणि त्या मुलगीनं ते सगळं मला सांगितलं. तर माझ्यापुढं प्रश्न होता की त्याच्या पालकांना कसं समजवून सांगायचं, गुड टच बॅड टच हे काय असतं. अर्थातच हा एक आमच्याकडे डिपार्टमेंटच आहे, गुड टच बॅड टच, त्यासाठी यंत्रणा पण कार्यरत आहे. परंतु म्हणजे किशोरवयीन मुली ज्यांचं वय 6 ते 14 या वयोगटात होतं, तर ती मुलगी खूप घाबरायची आणि तिनं जे सांगितलं ते खरोखर इथंही न सांगण्यासारखं आहे. तुम्ही सगळे सुज्ञान आहात. तर त्यातील प्लस पॉईंट असा की ती मुलगी तिनं फक्त बोलणं आणि त्या स्पर्शातून त्या गोष्टी तिला समजल्याने ती घाबरत होती. तिला समजत होतं कितपत हे तिच्या लहान वयावरती अवलंबून आहे, परंतु तिला ते आवडत नव्हतं हे मात्र नक्की. आणि मग मी तिच्या आईला बोलावून घेतलं. म्हटलं तुम्ही आजूबाजूला कुठं भांडण न करता आणि चर्चा न करता हा विषय तुमच्या मुलगीला आपण समजावून सांगू. तर आम्ही तिला खूप काउन्सिलिंग केलं, तिला सांगितलं असं नसतं, मग आपण कुठं बाहेर शेजारी जातो तर आपल्या आईला सांगून जायचं, तर आई घरी नसते, पालक शेतकरी आहेत. तर अशा परिस्थितीत मुलांसमोर या खूप घटना म्हणजे मुलंही ह्याच्यात आहेत बरं का, मुलीच असं नाही, मुलांच्यासोबतसुद्धा असं काही लोकं करतात. तर त्यांना जो न आवडणारा स्पर्श आहे, जो बॅड टच ज्याला म्हणतात, तो ती लोकं करतात आणि मग मुलं समजून जातात, तरी लहान असतील तरी देखील त्यांना ते समजतात. तर मग मी पालकांना समजावून सांगितलं, त्यांच्याशी पण मग मी गप्पा मारल्या. म्हटलं तुम्ही देखील तुमच्या मुलांना पुरेसा वेळ द्या, तुम्ही कामाला जाताना त्या मुलांना सांगून जावा कुठं जायचं कुठं जायचं नाही, किंवा त्यांच्यावर अशा जबाबदाऱ्या टाकू नका की त्यांना फार वेळ बाहेर थांबावं लागेल. तरीही मुलगी खेळायला पण जात नव्हती. नंतर नंतर ती बरीच तिच्यात सुधारणा झाली. तिला समजू लागलं की बाबा कुणी बोलवल्यानंतर जायचं, कुणी बोलवल्यानंतर जायचं नाही. अशा प्रकारे तिला समजून आपण सांगितल्यानंतर ती खूप त्याच्यात तिच्या वर्तनात बदल झाला. तर अशी खूप मुलं आहेत आमच्याकडे. तशी शासन तशी यंत्रणा पण राबवतं शिक्षकांच्या शिक्षण विभागात आहेत. त्याचा आता फार मोठ्या प्रमाणावर त्याचा आवाका पण वाढला आहे कामाचा. परंतु ही घटना जेव्हा घडली तेव्हा मी त्याच्या अगोदरपासून मुलींना सांगायचो, परंतु त्यांचं मानसशास्त्र जाणून घेऊन त्यांना व्यवस्थित हँडल करणं हा एक महत्त्वाचा पार्ट आहे याच्यातला. तर त्या मुलगीला मी खूप प्रश्न विचारले. अर्थातच ती बिचारी सांगताना लाजत होती, परंतु मुलांना शिक्षकांनी विश्वासात घेतल्यानंतर ती आपल्याला मनातल्या गोष्टी सांगतात. पुढं जाऊन मग मुली जर सांगत नसतील तर वाईट प्रसंग पण याच्यातून घडू शकतात. तर असे प्रसंग कुठल्या पालकांवर येऊ नयेत किंवा मुलांवर येऊ नयेत. मुलींच्या बाबतीतच असं घडेल असं नाही, मुलांच्या बाबतीत पण घडतं. स्कूल बस असतील, मुलांना बाहेर कामाला तुम्ही पाठवता तेव्हा त्यांना काही सूचना द्या. म्हणजे काम म्हणजे दुकानातून काय आणणं, एखादी वस्तू आणणं किंवा एका शेजारून काय आणणं. खात्री करून घ्या त्यांच्या घरी माणसं कधी असतात कधी नसतात. कुणीच नसेल, एखाद्या वयस्कर व्यक्ती आहे परंतु जी फार पण वयस्कर नाही, अशी बऱ्यापैकी अजून म्हणजे व्यवस्थित आहे अशा व्यक्तींसोबत व्यक्ती देखील मुलांसोबत असं गैरवर्तन करू शकतात. तर त्या मुली आमचे परवाच एक आणखी एक अशीच प्रसंग घडला, त्यामुळं मला असं वाटलं की आपल्या चॅनेलवर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, हा आपण कथन करू. आपले चॅनेल बघणारे अनेक आहेत, तर तुम्ही या गोष्टी गुगलवर सर्च करा, बघा आणि मुलांसोबत असं काही घडत असेल तर आपण काय करू शकतो. इतर भरपूर गोष्टी आहेत, तसेच हा देखील एक ज्ञानाचाच भाग आहे असं समजून त्या मनोरंजनाबरोबरच हा देखील ज्ञानाचा भाग आहे असं समजून मी एक शिक्षिका या नात्यानं सर्व माझे पालक आहेत किंवा माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना असं सांगू इच्छिते की असे प्रकार मुलांसोबत घडणार नाहीत यासाठी आपण काय करू शकतो काय नाही या गोष्टी तुम्ही समजून घ्या. तिथली तुमची परिस्थिती, तिथला परिसर, तुमच्या आजूबाजूचे लोक समजून घ्या आणि मुलींच्या बाबतीत आणि मुलांच्या बाबतीत सतर्क राहा. जर मुलं लांब प्रवास करून शाळेत जात असतील, स्कूल बसमधून जात असतील तर ते कशी आहेत, त्यांची मानसिकता कशी आहे, त्यांची शारीरिक स्थिती कशी आहे ही जाणून घ्या आणि नेहमी अलर्ट राहा आणि मुलांना सूचना द्या तुमच्या परिस्थितीनुसार, तुमच्या परिसरानुसार, तुमच्या गरजेनुसार. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.